गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक नेते मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईतील आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं असून मनोज जरांगे यांच्या उपोषणाला विरोधी पक्षासह सत्ताधारी पक्षातील नेत्यांकडून पाठिंबा दिला जात आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात करतानाच दोन आमदार त्यांच्या भेटीसाठी दाखल झालेत. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील आणि धाराशिव मतदारसंघाचे आमदार कैलास पाटील उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना उपोषणस्थळी भेटून आपला पाठिंबा व्यक्त केलाय. मराठा समाजाच्या मागणीसाठी राज्य सरकारनं विधिमंडळाचे विशेष अधिवेशन बोलवावं अशी मागणी आमदार अभिजित पाटील यांनी मुंबईकडे रवाना होताना केली होती. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला सत्ताधारी पक्षासह विरोधी पक्षाचे इतरही अनेक आमदार खासदारांनी पाठिंबा दर्शवला आहे.